लक्ष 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 लक्ष.
को ब्रँडेड आयुष्यमान कार्ड मोहिमेची उद्दिष्टपूर्ती 31 ऑगस्टपर्यंत पूर्ण करावी, जिल्हाधिकारी जलज शर्मा. नाशिक जिल्ह्यातील सर्व नागरिकांना को ब्रँडेड आयुष्यमान कार्ड वितरणासाठी 31 ऑगस्ट 2025पर्यंत मोहीम स्तरावर उद्दिष्टपूर्तीसाठी साध्य करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिल्या. को ब्रँडेड आयुष्यमान कार्ड वितरणाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आज सायंकाळी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सहाय्यक जिल्हा अधिकारी सिद्धार्थ रामकुमार, उपजिल्हा अधिकारी प्रशासन तुकाराम हुलावळे, जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर कुलदीप शिपूरकर, जिल्हा समन्वयक डॉक्टर पंकज दाभाडे, जिल्हा प्रमुख डॉक्टर राहुल जोगवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयदीप पवार उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगरपालिका मुख्य अधिकारी, आरोग्य अधिकारी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा म्हणाले की, आयुष्मान भारत कार्ड वितरणासाठी जिल्ह्यात एकूण 14.5 लाख कुटुंबाची संख्या आहे, तर लाभार्थी संख्या 61,68,000 आहे. त्या तुलनेत 17,68,000 एवढेच कार्ड वितरण झालं आहे. हे प्रमाण वाढवणं आवश्यक आहे. कार्ड निर्माण करण्यासाठी आवश्यक माहितीचे तातडीनं अद्ययावतीकरण करावं. यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या कुटुंबापासून सुरुवात करून मोहिमेची व्यापकता वाढवण्याच्या दृष्टीने कार्यक्रमाचं नियोजन करावं. यासाठी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस यांच्यासह आरोग्य कर्मचारी यांची पथके तयार करून गृहभेटीद्वारे नोंदणी करावी. मुदतबाह्य झालेल्या शिधापत्रिका नूतनीकरण करण्यासाठी शिबिरांचे आयोजन करण्यात यावे. या मोहिमेची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रचार व प्रसिद्धी करावी. आगामी गणेशोत्सवातही अशा प्रकारचे शिबिराचं आयोजन करून नागरिकांना आयुष्यमान कार्ड नोंदणीसाठी प्रोत्साहित करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी बैठकीत दिल्या. नाशिक Laksh News bureau report, Nashik.